अक्षय शिंदेला घेऊन जात असताना पोलीस व्हॅनमध्ये नेमकं काय घडलं हा घ्या आंखो देखा हाल. अक्षय शिंदेवर गोळ्या झाडणाऱ्या पोलीस अधिकारी संजय शिंदे यांचा जबाब नोंदवण्यात आलाय. अक्षय शिंदेवरती गोळी झाडण्याची वेळ पोलिसांवरती का आली याचा खुलासा संजय शिंदे यांनी त्यांच्या जबाबात केलाय. तो जबाब आता Gheun Taakच्या हाती लागलेला आहे आणि तो जबाब काय आहे आणि संजय शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अक्षयवर गोळ्या का झाडाव्या लागल्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संजय शिंदे आणि Nilesh More हे सध्या कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आहेत. तिथेच त्यांचा जबाब नोंदवण्यात आला आहे. या जबाबातला महत्त्वाचा भाग आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. काय म्हणाले पोलीस अधिकारी संजय शिंदे आणि त्यांना अक्षयवरती गोळ्या झाडणं का भाग पडलं ते पाहूया. संजय शिंदे आपल्या जबाबात म्हणतात, मुंब्रादेवीच्या पायथ्याजवळ आलो असता साधारणपणे 6:15च्या सुमारास सदर आरोपी अक्षय शिंदे हा अचानक सहाय्यक पोलीस निरीक्षक Nilesh More यांच्या कमरेला पॅन्टमध्ये खोचलेलं सरकारी पिस्तूल बळाचा वापर करून खेचू लागला असता सहाय्यक पोलीस निरीक्षक Nilesh More यांनी आरोपी अक्षय शिंदे याला अडवण्याचा प्रयत्न केला. आरोपी अक्षय शिंदे हा त्यावेळेला मला जाऊ द्या असं म्हणत होता. झटापटीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक Nilesh More यांचं पिस्तूल लोड झालं आणि त्यातला एक राऊंड हा सहाय्यक पोलीस निरीक्षक Nilesh More यांच्या डाव्या मांडीमध्ये घुसल्याने ते खाली पडले. त्यावेळी आरोपी अक्षय शिंदे याने Nilesh More यांचे पिस्तलचा ताबा घेऊन आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही असं रागारागाने ओरडून तो आम्हाला बोलू लागला. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदे याने माझे आणि हरीश तावडे यांच्या दिशेने त्याच्या हातातलं पिस्तूल रोखलं आणि आम्हाला जीवे मारण्याच्या दृष्टीनं आमच्यावरती 2 गोळ्या झाडल्या, परंतु आमच्या नशिबाने त्या गोळ्या आम्हाला लागल्या नाहीत. आरोपी अक्षय शिंदेचं रौद्ररूप आणि देहबोली पाहून तो त्याच्याकडील पिस्तूलमधून आमच्यावरती गोळ्या झाडून आम्हाला जीवे मारणार अशी माझी पूर्ण खात्री झाली. म्हणून मी प्रसंगावधान राखून मी आणि माझे सहकारी यांचा स्वसंरक्षणार्थ माझेकडील पिस्टलने एक गोळी आरोपी अक्षय शिंदेच्या दिशेनं झाडली. त्यात आरोपी अक्षय शिंदे जखमी होऊन खाली पडला आणि त्याच्या हातातील पिस्तूलचा ताबा सुटला. त्यानंतर आम्ही आरोपी अक्षय शिंदे याच्यावर नियंत्रण मिळवलं आणि वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा इथे आणून मी अक्षय शिंदे आणि Nilesh More यांना औषधोपचारासाठी दाखल झाले. त्यानंतर Nilesh More आणि मला पुढील औषधोपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटलला दाखल केलं असून वैद्यकीय उपचार चालू आहेत. आरोपी अक्षय शिंदे हा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच मयत झाला असल्याचं मला नंतर समजलं. याचाच अर्थ गोळी झाडणाऱ्या संजय शिंदे यांना अक्षय मयत झाल्याचं नंतर समजलं. तसंच हा घटनाक्रम त्यांनी सविस्तर सांगितलाय. आता अक्षय शिंदे हा पोलिसांच्या ताब्यात होता, म्हणजे तो न्यायालयाच्या कोठडीत होता, त्याला न्यायालयीन कोठडी मिळालेली होती. त्यामुळे या प्रकरणाची तशीही न्यायालयीन चौकशी होणारच आहे, त्यासाठी वेगळी मागणी करण्याची गरज नाहीये. तरीही विरोधक या प्रकरणाच्या चौकशीची मागणी करतायत हे हास्यास्पद नाहीये का? बरं, court एन्क्वायरीसोबतच पोलिसांनीही एक SIT स्थापन केली, त्याचाही अहवाल येणार आहे. या प्रकरणात सरकारने नेमलेले वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम काय म्हणाले ते पण पहा. ते म्हणाले की अक्षयला आरोपपत्राची प्रत दिली होती, त्याने ती वाचली होती, त्याचा वैद्यकीय अहवालसुद्धा त्याच्या विरोधात आला होता.
पीडित मुलींनी त्याची ओळख पटवलेली होती. त्याला या सगळ्या बाबी फाशीच्या तख्त्यापर्यंत नेणार होत्या याची त्याला कल्पना आली असावी, म्हणूनच त्यानं असा आताताईपणा केला असावा. पोलिसांच्या व्हॅनमध्ये झटापटीत ही घटना घडली हे या जबाबावरून स्पष्ट होतं. तरीही विरोधकांनी अक्षय शिंदेसारख्या नराधमाची बाजू लावून धरली. हा त्या पीडितांवरती अन्याय नाहीये का? जेव्हा बदलापूरची जनता रेल्वे ट्रॅकवर उतरली होती तेव्हा तर याच विरोधकांनी अक्षयला फाशी द्या, पीडितांना न्याय द्या अशी मागणी लावून धरली होती. आता पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला तर त्यात पोलिसांना दोषी ठरवून त्यांचं मनोबल खच्ची करण्यात विरोधकांचा काय फायदा आहे तेच समजत नाही. असो, निवडणूक जवळ आली आहे आणि प्रत्येक विषयाचं राजकारण होणार हे आम्ही आधीच्या व्हिडिओत सुद्धा सांगत आलो आहोत, तेच आत्ताही सांगतोय. पण यात पुरोगामी महाराष्ट्राची प्रतिमा मलिन होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. कृपया या जबाबावरती आपलं मत काय आहे तेही नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.